कळंब शहरातील केम्ब्रिज इंग्लिश स्कूलमध्ये अध्यापनाची सुवर्णसंधी. विविध विषयांचे शिक्षक भरणे आहेत. दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा आणि व्हॉट्सॲपवर आपले डॉक्युमेंट्स पाठवून द्यावेत. नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर काही काही गोष्टी अतिशय छोट्या असतात, मात्र त्याचे परिणाम किती दूरगामी, वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात याचा विचार ज्या त्या वेळेला जर नाही झाला तर पुन्हा काहीही केलं आणि कितीही उपाययोजना केल्या तरी त्याचा उपयोग होताना दिसत नाही. खरं तर मागच्या काही दिवसांपासून जे काही आधुनिकीकरण होऊ लागलेलं आहे, डिजिटलायझेशन होऊ लागलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ज्या काही गोष्टी मनुष्याकडून करून घेतल्या जात होत्या, मनुष्यबळ लागत होतं, तिथं वेगवेगळ्या मशीन आल्या, वेगवेगळ्या संगणकाच्या माध्यमातून कामं सुकर होऊ लागली, मोबाईल आले, संदेशवहन अगदी फटाफट होऊ लागलं आणि याचाच एक भाग म्हणून जे काही चित्र रेखाटल्या जात होते, जे काही ड्रॉइंग काढल्या जात होत्या, हस्तकला ज्या होत्या त्याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर संकट आलेलं आपण पाहतोय. डिजिटलायझेशनमध्ये हे बॅनर जे आलेले आहेत, खरं तर उत्कर्ष व्हावा, मात्र एवढाही नाही की मनुष्याच्या हातचं अगदी काही दिवसातच कामही सुटावं. ठीक आहे, बॅनर आले, अगदी मोठमोठे होर्डिंग्ज असतील, डिजिटल असतील, ते चौका चौकात दिसू लागले, काही लोकांना त्यामधून रोजगारही मिळाला, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये काही बदलही होऊ लागलेले आहेत. मात्र याच्यामध्ये आता आपण पाहतो, स्फोटकांचा जो काही शोध लावला तो वेगवेगळ्या खाणी असतील, उत्खनन करायचं असेल याच्यासाठी लावला, मात्र त्याचा उपयोग नंतर काय होऊ लागला तर युद्धामध्ये होऊ लागला. म्हणजे एखाद्या गोष्टीचा जर शोध लागला तर त्याचा उपयोग आणि त्याचा वापर कसा करायचा हे आपल्यावर अवलंबून आहे, वापर करणाऱ्यावर अवलंबून आहे. मागच्या काही दिवसांपासून आपण पाहतोय जे काही अल्पवयीन मुलं आहेत त्यांच्या बाबतीमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवू लागलेली आहे. आता सर्वच अल्पवयीन मुलं मग बारा ते पंधरा, सतरा, सोळा वर्षापर्यंतची मुलं, हे कित्येक मुलं अगदी अभ्यासू आहेत, तंतोतंत वेळेचं पालन करतात, पालकांचंही त्यांच्यावर पूर्णपणे लक्ष आहे. मात्र काही मुलं आपण आज समाजामध्ये पाहतोय आणि ते मुलं आहेत ज्यांचं की ज्या मुलांवर पालकांचं अजिबात लक्ष नाही असंच म्हणलं म्हटलं तर काही हरकत नाही. कारण राजकारणामध्ये कुठल्या वयोगटातील मनुष्यबळाचा उपयोग करून घ्यायचा हे राजकारण्यांना अगदी पक्कं माहिती असतं आणि मग आपल्या मागे पुढे मॉब दिसावा, गर्दी दिसावी याच्यासाठी वाटेल ते करायला ते मागे पुढे पाहत नाहीत. मग एखाद्या विभागाचा, एखाद्या प्रभागाचा जो कोणी म्होरक्या असतो किंवा प्रतिनिधी असतो तो आपण काय करतोय आणि आपल्या मागे किती मुलं आहेत, किती मॉब आहे हे दाखवण्याचा तो प्रयत्न करतो. आणि मग याच्यामधून वेगवेगळे कार्यक्रम त्या त्या भागामध्ये घ्यायचे, त्या त्या प्र प्रभागामध्ये घ्यायचे आणि हे कार्यक्रम घेताना जे काही जाणकार आहेत, ज्यांना काम आहे, जे सुजान आहे ते तर यांच्या पाठीमागे लागत नाहीत किंवा यांच्या पाठीमागे धावत नाहीत. मग काय करायचं? तर मागच्या काही दिवसापासून एक प्रकर्षाने जाणवणारं फॅड आपण पाहतोय, मोठमोठ्या होर्डिंगचं, मोठमोठ्या बॅनरचं आणि चौका चौकामध्ये, गल्लीबोळामध्ये हे बॅनर लागल्या जात आहेत. अगदी रस्त्याच्या मधोमध मोठ्या प्रमाणावर बॅनर लावले जात आहेत. वाहतुकीला मोठ्या प्रमाणावर अडथळा होतोय, कार्यालये दिसत नाहीत, शहराचं विद्रुपीकरण होतंय. हे सर्व आणि याचे नियम असतानाही याच्याकडे त्याच्यावर प्रतिबंध घालणारे किती कानाडोळा करतायत, दुर्लक्ष करतायत हे आपण पाहतो. असो, तो त्या प्रशासनाचा हा भाग आहे. मात्र मागच्या काही दिवसांपासून ह्या बॅनर जे लावलेले आहेत, मग कुठलाही कार्यक्रम असेल त्याच्यावर असलेले फोटोकडे जर आपण लक्ष दिलं तर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, कुठल्या मोठ्या मुलांचे, व्यक्तींचे फोटो कमी असतात आणि अतिशय अल्पवयीन जे मुलं आहेत त्यांचे फोटो मोठ्या प्रमाणावर त्यावर दिसू लागलेले आहेत. मग कुठला कार्यक्रम घ्यायचा आहे तर त्या त्या प्रभागातील, त्या विभागातील तो म्होरक्या काय करतो तर गल्लीमधील जे काही मुलं आहेत, अल्पवयीन आहेत त्यांचे फोटो घ्यायचे, बॅनर छापायचे आणि अगदी दर्शनी भागामध्ये ते बॅनर लावायचे. याने होतं काय तर ते अल्पवयीन ज्यांना आणखी समज आलेली नाही अशा मुलांना त्याचं मोठ्या प्रमाणावर नवल वाटतं, कुतूहल वाटतं आणि मग माझा फोटो बॅनरवर छापला अशा प्रकारचं एक त्याला अनामिक मोठेपणा वाटतो. मात्र याच सवयीने त्याला अशा प्रकारच्या प्रसिद्धीची सवय लागते आणि मग आपले बॅनर छापणार, त्याच्यावर आपला फोटो येणार म्हणून तो वेगवेगळ्या म्हणजे अभ्यास सोडायचा, शाळा सोडायची आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आणि जो राजकारणी किंवा जो तो तथाकथित नेता आहे त्याच्या संपर्कात जायचं आणि त्याच्याशी अगदी संधान बांधायचं आणि फक्त आपला त्या बॅनरवर फोटो यावा आणि मग आपणही सगळ्यांना दिसावं अशा प्रकारची एक लहान वयामध्ये एक मोठी कुतूहल त्यांना निर्माण होऊ लागलेलं आहे. मात्र हे कुतूहल कुतूहलापुरतं जर ठीक असेल तर ठीक आहे, मात्र याची जर सवय लागली आणि मग तो कार्यक्रम असला की पुन्हा काय होतं, त्या कार्यक्रमामध्ये इतर कुणी वेळेअभावी सहभागी होऊ शकत नाहीत. म्हणून ज्यांचे अगदी जागा नाही पुरणार एवढे फोटो त्या बॅनरवर लावलेले असतात, तेच लहान लहान मुलं त्या कामाला जुंपलेले असतात. कुठलाही कार्यक्रम असेल, पाहायला येणं, त्याचा आनंद लुटणं ही गोष्ट आपण समजू शकतो. मात्र त्या कामामध्येच त्यांना अल्पवयीन मुलांना जुंपायचं आणि नेहमी त्याच्यामध्येच त्यांच्या डोक्यामध्ये ते वारं अगदी नेहमी सतत घोंगायला लावायचं, हे मात्र कुठंतरी घातक आहे. मग रात्री बेरात्री ते बाहेरच मुलं थांबतात, या कार्यकर्त्याच्या या नेत्याच्या कामाला लागलेले असतात आणि मग त्यांच्या शाळेवर त्यांचा जो टाइम टेबल आहे, त्यांचा जो अभ्यास आहे, याच्यावर पद्धतशीरपणे पाणी पडल्या जातं. आणि म्हणून याची जबाबदारी ही आपल्या पालकांची आहे, ज्या त्या मुलाच्या पालकांची आहे की आपला मुलगा शाळेत किती वाजता जातो, शाळेमध्ये किती वेळ थांबतो, घरी आल्यानंतर तो काय करतो, घराच्या बाहेर किती वेळ असतो, तो कुणाच्या सानिध्यात जातो आणि सानिध्यात गेल्यानंतर तो कुठल्या कामामध्ये गुंतलेला असतो, हे पाहण्याची गरज ही पालकांची आहे. शाळेमध्ये जर तो पंक्च्युअल असेल तर त्या ठिकाणी पूर्ण वेळ तो असलाच पाहिजे, शिक्षक त्याच्यावर लक्ष देतच असतात. मात्र बाहेर आल्यानंतर, शाळेच्या बाहेर आल्यानंतर नेमकं पालकांना कळालं पाहिजे की आपला मुलगा जातोय कुठं आणि कुणाच्या सानिध्यामध्ये आहे आणि त्याच्या डोक्यामध्ये सध्या काय चाललेलं आहे, अभ्यासाकडे त्याचं लक्ष आहे का बाहेर काही डीजेच्या तालावर नाचण्याचं त्याच्या डोक्यात आहे, कुठं बॅनरवर आपल्या बा लेकरांचे फोटो दिसतेत का आणि कुणाच्या परवानगीने ते टाकले, याच्यावर लक्ष देण्याची गरज ही पालकांची आहे. त्यामुळे पालक हो, लक्ष द्या. अशा प्रकारचं जे काही प्रसिद्धीचं हे वलय विनाकारण निर्माण होऊन आपल्या पाल्याच्या भविष्याशी अगदी खेळणार आहे, या गोष्टीकडे आपण लक्ष द्या आणि लागी लागलीच याच्यावर पायबंद घाला, तरच आपलं भविष्य उज्ज्वल होणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. Sakriynews ला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईकही करा आणि शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.